आहात, काय नेमका एकंदरीत विषय?
पुण्याला जो दुर्दैवी अपघात झाला आणि दोन निष्पाप तरुणांचा बळी गेला, याच्यावरनं महायुतीचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब आणि उपमुख्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांनी ही चौकशी निष्पक्षपणे झाली पाहिजे, दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. येरवडा पोलीस स्टेशनमधल्या ज्या दोन पोलीस अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केसच्या सुरुवातीला केला त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. ससून हॉस्पिटलमधील दोन डॉक्टर यांनी रक्ताचं सॅम्पल बदललं, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई, त्यांना अरेस्ट दोन्ही पोलीस अधिकारी, दोन्ही डॉक्टर्स यांना झालेली आहे. ससूनमध्ये आत्ताच उच्चस्तरीय चौकशी देखील समिती स्थापन होऊन ती चौकशी चालू आहे. पण सातत्याने विरोधी पक्षातील नेत्यांना महायुतीतल्या तिन्ही नेत्यांवर आरोप करण्याची जणू सवयच लागलेली आणि खास करून ठाण्यातील राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना तर स्वप्नामध्ये कायम अजितदादाच दिसतात. येन केन प्रकारेण महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठली दुर्घटना झाली की त्याचा संबंध हा अजितदादांशी लावायचा ही त्यांची नेहमीची सवय झालेली. काल वक्तव्य करताना त्यांनी सांगितलं की अजितदादांनी पुणे पोलीस आयुक्तांना किती वेळा फोन केला, काय बोलले याची चौकशी झाली पाहिजे. अजितदादांनी काल पत्रकार परिषद घेताना स्वतः हे सांगितलं की मी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना फोन करून सक्त कायदेशीर कारवाई करा अशा प्रकारचे निर्देश दिले. कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाला बळी पडू नका अशा प्रकारचे आदेश दिले. माझा जितेंद्र आव्हाडांना सवाल आहे की ह्याच माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्यासाठी ज्या वेळेला 354चा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला आपल्यासाठी देखील पोलीस आयुक्तांना फोन केला होता की आपण चौकशी पूर्ण न बघता, व्हिडिओ न बघता आमचे सन्माननीय आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर 354चा गुन्हा कसा दाखल केला, हे आपण विसरलात का? हर हर महादेवच्या वेळेला ज्या वेळेला तुम्हाला, आम्हाला, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वर्तकनगर पोलीस स्टेशननी अचानकपणे Criminal Amendment Act section 7 1932 लावला, त्यावेळेला देखील तत्कालीन ठाण्याच्या पोलीस आयुक्तांना माननीय अजितदादा पवार हे विरोधी पक्षनेते होते, त्यांनी फोन केला होता, हे आपण विसरलात का? म्हणजे येन केन प्रकारेण अजितदादांशी संबंध जोडायचा, अजितदादांवर कशा प्रकारे आपल्याला खोटी टीका करता येईल, हा तुमचा केविलवाणा प्रकार असतो. काल पुण्याचं कार्यालय ब्रह्मा बिल्डर्स बरोबर आपण नाव जोडण्याचा प्रयत्न केला. आपल्याला फार फोटो ट्विट करायची सवय असते. मध्ये आपण नवीन ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त यांना ट्विट केलं होतं की कळवा मुंब्रामध्ये झालेल्या अनधिकृत बांधकामाचे फोटो मी पाठवतो. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, हे तिसऱ्यांदा मी त्यांना आवाहन करतोय की कळव्याचं आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं शरद पवार गटाचं जे कार्यालय आहे हे महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभाग आणि मध्य रेल्वेच्या जागेवर आहे, त्याचा फोटो देखील आपण सौरभ राव यांना ट्विट करावा. आणि माझी मागणी आहे ठाण्याचे कलेक्टर, ठाण्याचे तहसीलदार,
तर अंजली दमानीने पण आरोप केलेले आहे की अजितदादांची नार्को टेस्ट करावी.
माझी अंजली दमानिया यांना विनंती आहे, त्यांच्याबद्दल खूप आदर आहे मला व्यक्तिशः देखील, पण ॲक्टिव्हिझमच्या नावावर सनसनाटी आरोप करणं त्यांनी बंद करावं. अजितदादांची नार्को टेस्ट घ्यायची कुठलीही गरज नाही. अजितदादांनी स्वतः ज्या वेळेला सांगितलं की मी पोलीस आयुक्तांना फोन केला होता आणि कठोर कायदेशीर कारवाई करा, जे दोषी आहेत त्यांना अजिबात कुठल्याही प्रकारची सहानुभूती दाखवता कामा नये. आज जे दोषी आहेत त्यांच्यातले 3-3 लोक जेलमध्ये आहेत, 2 पोलीस निरीक्षक जेलमध्ये आहेत, 2 डॉक्टर जेलमध्ये आहेत. त्यामुळे कायद्याचं शासन महायुतीच्या राज्यामध्ये आहे, योग्य पद्धतीने सर्व कारवाई केली जात आहे. त्यामुळे माझी अंजलीताईंना देखील विनंती आहे की केवळ सनसनाटीसाठी नार्को टेस्ट केली पाहिजे अशा प्रकारचे कुठलेही आरोप त्यांनी करू नयेत.
तर उद्या मनुस्मृतीचं दहन होत आहे महाडमध्ये आव्हाडांच्याकडून, तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे?
कालच पक्षाच्या लोकसभा निवडणुकीनंतर पक्षाचे सर्व मंत्री, सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी यांची बैठक झाली. त्यावेळेला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मंत्री माननीय छगन भुजबळ साहेबांनी हा मुद्दा उपस्थित केला.
पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारसरणीवर चालणारा आमचा पक्ष आहे आणि शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेबांशी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे राष्ट्रीय अध्यक्ष हे अजितदादा पवार साहेब बोलणार आहेत की अशा प्रकारचं मनुस्मृतीचं सिलेबसमध्ये येणं हे चुकीचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचा विरोधच करते.
तटकरेंनी केलेल्या आरोपावरती जितेंद्र आव्हाड म्हणताना सांगतात की शरद पवारांनी कुठं कुठं बैठक घेतलेली ते आम्हाला सांगावं आणि त्याचे पुरावे द्यावे, ते असं आव्हान देखील आव्हाड यांनी केलेलं आहे.
नाही तर आव्हाड कुठल्याही बैठकीला स्वतः नव्हते. जे जे आरोप माननीय सुनील तटकरे साहेबांनी केले किंवा जी काय स्पष्ट भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय खासदार प्रफुल्लभाई पटेल यांनी जी क्रोनॉलॉजी अगदी 2014 पासून सांगितली, ही एकदा नाही तर अनेक वेळा सांगितली. काल भाषण करत असताना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी 2004ची देखील गोष्ट सांगितली की 91 साली देखील तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये जे लोक मंत्री होते ते ज्युनियर कसे झाले आणि राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला असता तर पक्ष कशाला फुटला असता, हे देखील सविस्तरपणे काल अजितदादांनी सगळ्यांशी संवाद साधताना स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
शरद पवारांना या गोष्टीमध्ये जुन्या गोष्टी काढून ओढायचं सुरू आहे असं म्हटलं जातं.
आणि ज्या वेळेला एखादं नॅरेटिव्ह, एखादं वक्तव्य हे समोरनं सेट केलं जातं त्यावेळेला त्याबाबतची स्पष्ट भूमिका आणि खरं काय घडलं हे आमच्याकडून देखील वेळोवेळी त्यामुळे ते सांगण्यात येतं.
सर, कोकण पदवीधर निवडणूक जाहीर झालेली आहे. एकीकडे मनसेने पानसे यांना दिलेलं आहे आणि तर डावखरे तुमच्या महायुतीकडनं लढण्यासाठी इच्छुक आहेत. तुमची भूमिका नेमकी कशी असणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुतीमध्ये सत्तेत आहे, त्यामुळे महायुतीचा जो कोणी उमेदवार कोकण पदवीधर मतदारसंघातनं ज्याला तिकीट मिळेल त्याच्या मागे खंबीरपणे आम्ही उभे राहू.